आपण पाहत आहात MaharashtraNewsMarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी. नमस्कार, मी प्रशांत थोरवे आणि आपण पाहत आहात MaharashtraNewsMarathi. सव्वीस जानेवारीची परेड आपणा सर्वांना माहिती आहे. सर्वप्रथम महाराष्ट्राला देशात प्रथम क्रमांक मिळवून दिल्याबद्दल तुमच्या टीमचं अभिनंदन. हा टीमचा प्रवास नेमका कसा होता, काय सांगशील याविषयी? हा चित्ररथ नेमका कसा होता?
हा क्षण अनुभवताना मला मी महाराष्ट्राच्या टीमला तिथे घेऊन गेली आहे, मग मी महाराष्ट्राला जिंकूनच आणणार ह्या भावनेनंच मी तिथं गेलेली होती.
बर. बर.
आणि महाराष्ट्राचा रथ आम्ही तिथं प्रेझेंट करत होतो. महाराष्ट्राची जी परंपरा आहे गणेश उत्सव, ते तिथं आम्ही दिल्लीत जाऊन प्रेझेंट केलं.
बर. ही कला सादरीकरण करताना नेमक्या तुझ्या भावना कोणत्या होत्या, काय सांगशील याविषयी?
भावना माझ्या अशा होत्या की मी महाराष्ट्राच्या टीमसोबत गेली आहे, मग त्या टीमनी बॉन्डिंग ठेवून एकत्र येऊन महाराष्ट्राला जिंकूनच आणणं हे माझ्या भावना होत्या.
बर. त्या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान होते, राष्ट्रपती होते, त्या सोहळ्याची माहिती कशी देशील?
तिथं पंतप्रधान होते, खरं आम्ही रॅलीत होतो, ते रथ चालला होता, आम्ही नऊ किलोमीटर डान्स करत गेलो, ते तिथून बघत होते.
बर. बर.
आम्हाला त्यांना बघता नाही आलं, आम्ही आमच्या डान्समध्येच आमचं लक्ष होतं. त्यांनी आम्हाला बघितलं, ते हात वगैरे करत होते, पण आम्ही आमचं माइंड पुन्हा आमच्या डान्समध्येच होतं.
ओके. महाराष्ट्राचा जो चित्ररथ होता त्याचा पहिला क्रमांक आला, मग तुझी भावना कशी होती, कशा पद्धतीने तुम्ही तो सेलिब्रेशन केलं, काय सांगशील?
आम्ही सेलिब्रेशन केलं. आमचा रिझल्ट होता तीस तारखेला, पण तो लागला अठ्ठावीस तारखेला.
बर. ओके.
आम्हाला माहीतच नव्हतं की रिझल्ट दोन दिवस आधी लागेल.
बर.
आम्ही ह्याच भावनेनं चाललो होतो की तीस तारखेला रिझल्ट आहे.
बर.
मग अचानक अठ्ठावीस तारखेला लागल्यानंतर आमचा आनंद गगनात मावत नव्हता. <laughs>
अच्छा. या चित्ररथासाठी तुझीच निवड कशी काय झाली, ही प्रक्रिया एकंदर कशी असते, काय सांगशील आमच्या प्रेक्षकांसाठी?
पहिलं स्वागत आमचं दिल्लीतच झालं, तिथंच आम्हाला नंबर कळलेत आमचे.
बर. अच्छा.
फर्स्ट रँक बसलेला तिथंच कळाला आम्हाला.
अच्छा.
त्यामुळे दुसऱ्या दिवशी तिथेच आमचे सत्कार झाले, तिथं आम्हाला ट्रॉफी देण्यात आली, सर्टिफिकेट्स देण्यात आले.
बर.
दिल्लीतून सर्वप्रथम आल्यावर साताऱ्यात छत्रपती उदयनराजे भोसले यांनी आमच्या पूर्ण टीमचा साताऱ्यात जलमंदिरवर खूप मोठा उत्साहात आमचा सत्कार व सन्मान केला. तो वाईत पण खूप सत्कार झाले माझे.
अच्छा.
रामदासजी आठवले साहेब आले आणि परत आता मला कोल्हापूरला पण बोलवलं आहे.
बर.
तिथे धनंजय महाडिक येणार आहेत खासदार, त्यांच्या हस्ते सत्कार आहेत चौदा पंधराला.
अच्छा. बर.
तिथे परत आमचा डान्स प्रेझेंट करायचा आम्हाला कोल्हापूर कोल्हापूरवासींसाठी.
अच्छा.
कोल्हापूरवासी जेवढे तिथे डान्स ग्रुप आहेत, कोल्हापूरचे जेवढे अधिकारी वगैरे असतील त्यांच्या हस्ते तिथं सत्कार आहे आमचा.
अच्छा. अच्छा.
नगराध्यक्ष, नगरसेविका, वाईत आमची मिरवणूक निघाली माझी.
बर.
हां, तर इथे नगराध्यक्ष, नगरसेविका यांच्या हस्ते माझा सत्कार झाला. आज नगरपालिकेत नगराध्यक्ष आहेत आमचे अनिल भाऊ सावंत, त्यांच्या हस्ते माझा सत्कार झाला.
अच्छा. या क्षेत्रात येण्यासाठी कोणाकडून प्रेरणा मिळाली? घरच्यांचा, तुमच्या कुटुंबाचा, तुमच्या आई वडिलांचा, तुमच्या शिक्षकांचा कशा प्रकारे पाठिंबा मिळाला, काय सांगाल?
मी खरं लहानपणापासून डान्स करतेय.
अच्छा.
मला आई वडिलांनी माझ्या डान्स क्लासेस लावले लहानपणीच. आमचा एक दादा आहे सनी सूर्यवंशी, त्याची अकॅडमी आहे एस आर डान्स अकॅडमी, त्याच्याकडे मी डान्स शिकले लहानपणापासून.
बर.
मी शाळेत वगैरे डान्स करते, पाचवी ते दहावी मी शाळेत डान्स केला आहे. फर्स्ट सेकंड रँक मला मिळत आला आहे पाचवी ते दहावीपर्यंत.
बर.
मग अकरावीत गेल्यानंतर मला कॉलेजमध्ये कळलं की यूथ फेस्टिवल असं एक असतं. मग मी त्यात पण जॉईन झाले यूथ फेस्टिवलमध्ये. खरं ते फर्स्ट इयरपासून असतं, पण मला डान्सची आवड असल्यामुळे मी एक निंबाळकर सर म्हणून हेड आहेत आमचे कल्चरल डिपार्टमेंटचे, त्यांना मी रिक्वेस्ट केली की मला डान्सची आवड आहे पण मी आत्ता अकरावीत आहे, पण मला यूथ फेस्टिवल खेळायचे.
अच्छा. अच्छा.
मग त्यांनी मला अकरावीत असताना माझं फर्स्ट इयरचं ॲडमिशन केलेलं, त्याची माझी आयडेंटिटी बनवलेली त्यांनी.
बर.
मग तेव्हा मी पोतराज डान्स केलेला. असे मी पाच वर्ष यूथ फेस्टिवल खेळली आहे.
मला ताई सांग, वाईसात बर बोल.
आणि हां, तर ह्या हे सगळं करताना मला शिक्षकांचा आणि माझ्या आईवडिलांचा पाठिंबा खूप चांगला होता.
भविष्यामध्ये आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी कोणत्या पातळीवर काम करण्याची इच्छा आहे, काय सांगाल याविषयी?
नॅशनल, इंटरनॅशनल सगळे आपल्या देशासाठी, महाराष्ट्रासाठी जे लेवलचे असतील, नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे, त्या सगळ्या पातळीवर माझी काम करण्याची इच्छा आहे.
काही शहरामध्ये विशेषतः जे यश संपादन करू पाहतायत अशा मुलींना, तरुणांना आपण कोणता मौलिक संदेश द्याल, काय सांगाल?
मी एवढंच सांगेन, तुमच्याकडे कला आहे, त्या कलेला जपा, त्याचा अपमान करू नका. त्या कले कलेला तुम्ही जपलं तर कला तुम्हाला जपेल.
मोठ्या मंचावर जाण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांना, विद्यार्थ्यांना कशी तयारी करावी, अपयश आल्यास नेमकं त्यांनी काय करावं, काय सांगाल?
अपयश आल्यावर तुम्ही जे माणसं पुढं गेली आहेत ह्या क्षेत्रात, तुमचं जे काही काम असेल त्या क्षेत्रात जी माणसं पुढं गेली आहेत, ज्या माणसांना अनुभव आहे त्या माणसाशी संपर्क साधा, त्यांचे अनुभव काय ते विचारा, त्यांच्याशी बोला, ते तुम्हाला त्यांचे अनुभव सांगतील, त्या हिशोबाने तुम्ही चाला. तुमचं माइंड डायव्हर्ट करू नका, मा मन स्थिर ठेवा. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
अमरीनचे हे वडील आहेत. कसं आपण मुलीला पुढं नेलं, तिची मेहनत आज खऱ्या अर्थानं तिने जे यश कमवलं हे यश उत्तुंग आहे. कसं या यशाकडे पाहता आपल्या मुलीविषयी एकंदर काय सांगाल?
नमस्कार, मी अझीम बादशाह इनामदार, वाई या ठिकाणी राहतो. खरं तर माझ्या मुलीला अनेक वर्षापासून म्हणजे लहानपणापासूनच तिला डान्स या कलेची खूप आवड आहे.
बर.
तर तिची आवड पाहता लहानपणापासून आम्ही घरामध्ये पाहत असताना तिची आवड पाहतात आम्ही तिच्या कलेला की ते तिच्या आवडीला प्राधान्य द्यायचा आणि खऱ्या अर्थानं निर्णय घेतला.
अच्छा.
आणि तिच्या आवडीचा जो डान्स आहे त्या डान्समध्ये आमचे एक मित्र आहेत सनी सूर्यवंशी म्हणून, मग ते माझ्या मित्राला तिला अकॅडमी जॉईन केली आणि त्या अकॅडमीमधून तिचे सुरुवात झाली खऱ्या अर्थानं मोठी.
बर.
आणि लहानपणापासून म्हणजे अगदी पाचवी ते दहावीपर्यंत सुद्धा तिनं अनेक अवॉर्ड किंवा सर्टिफिकेट किंवा ट्रॉफीज घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता ते पाचवी ते बारावीपर्यंतचे तिच्या ह्या सर्व ट्रॉफ्या आहेत.
येस. अच्छा, ओके.
तर त्यानंतर अनेक ठिकाणी कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा तिनं सहभाग घेतलेला आहे. प्रत्येक ठिकाणी फर्स्ट सेकंड असे नंबर तिनं घेतलेले आहेत. तिची आवड पाहता तिनं खूप उच्चांग असं पद्धतीचं हे काम केलेलं आहे. त्यानंतर यूथच्या मार मार्फत यूथच्या माध्यमातून किशोरी कॉलेजच्या माध्यमातून तिनं नॅशनल दोन वेळा घेतलेला आहे.
बर.
जशी जशी तिची आवड मोठी होती, म्हणजे तिचा काय आपण त्याला म्हणूयात त्या ठिकाणी आवडीप्रमाणे तिचा उत्साह वाढत गेला, तसे तिचे तिची उत्सुंग भरारी सुद्धा वाढत गेलेली आहे त्या ठिकाणी दिसून येते.
अच्छा. बर बर.
त्यामुळे आमचं तिला खूप खूप पाठबळ आहे.
समाजकार्याची सुद्धा आपणाला आवड आहे, याविषयी काय सांगाल?
सामाजिक कार्यात तर मला खूप आवड आहे. मी एक संघर्ष दिव्यांग संस्थेचा एक सातारा जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करतो.
बर.
चळवळीमध्ये, बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये सुद्धा काम करतो. वाई शहर अध्यक्ष म्हणून मी इथं कार्यरत आहे.
अच्छा.
आणि सामाजिक कामाची मला खूपच आवड आहे.
बर. चित्ररथाचा हा भारतामध्ये पहिला क्रमांक आला, त्यावेळेस नेमक्या तुमच्या भावना कशा होत्या, ते आनंदाचे क्षण कसे सांगू शकता तुम्ही?
<laughs> प्रचंड इतका आनंद होता की आज माझी मुलगी, वाई शहरातली मुलगी किंवा तालुक्यातली मुलगी, एक तर तालुक्यात एकच मुलीची निवड झाली होती त्या ठिकाणी, ती म्हणजे माझी मुलगी होती.
बर
हा आनंद सर्वात मोठा होता.
बर बर.
त्याचबरोबर त्या चित्ररथाचा देशात पहिला नंबर आल्यानंतर तर तो आनंद अगदी
गगनात मावत नाही.
गगनात मावत नव्हता अशी असणारी परिस्थिती होती. आम्ही लाईव्ह त्या आमच्या दिदीनं आम्हाला लिंक पाठवली होती खरं, त्या लिंकवर आम्ही आमचा व्यवसाय बघत बघत ती लिंक आम्ही पाहत होतो.
बर
आणि ज्यावेळेस पहिला नंबर आलेला कळलं त्यावेळेस तर अगदी मन अगदी नाही का हुरळून गेलं होतं आणि फोनला अक्षरशः दम नव्हता.
बर.
आम्ही प्रत्येकाला फोन करून सांगत होतो की माझी मुलगी ज्या टीममध्ये काम करते महाराष्ट्राच्या, त्या टीमचा रथोत्सवाचा पहिला नंबर देशामध्ये आलेला आहे आणि त्यात माझ्या मुलीचा खूप मोठा वाटा आहे.
काल वाईमध्ये विजयाचा जल्लोष झाला, मग याविषयी काय सांगाल?
नक्कीच त्याचं श्रेय मी संपूर्ण वाई तालुक्याला, वाई शहराला देईन. आमचे नगरसेवक, उपनगराध्यक्ष ह्या सर्व मंडळींनी आणि आमचे जे रविवार पेठेतील जे काही मंडळ आहे त्या मंडळातल्या सर्व मुलांनी मला विनंती केली की आपण एवढं मोठं कार्य आपल्या नगरीच्या मुलीनं, वाई नगरीतल्या मुलीनं किंवा आपल्या घरच्या मुलीनं एवढं मोठं कार्य केलेलं आहे, तर तिचे कौतुकास्पद आपल्याला एक मिरवणूक काढायची. आणि त्या अनुषंगाने तिची काल वाई शहरातून पूर्ण मिरवणूक निघाली आणि त्या मिरवणुकीमध्ये अनेक लोकांनी रस्त्याच्या प्रत्येक दिसणाऱ्या लोकांनी तिला शुभेच्छांचा वर्षाव खऱ्या अर्थानं केलेला आहे. कारण
तर तुमच्या या कुटुंबामध्ये सांस्कृतिक वसा आणि वारसा आहे का? तिला नेमका हा वसा वारसा कसा मिळाला, काय सांगाल याविषयी?
खऱ्या अर्थानं आम्ही इनामदार आहोत, पण इनामदार असल्याचं एक कारण वेगळं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे आम्हाला काही ही जी जागा जी आहे, ज्या घर आहे माझं, हे शिवाजी महाराजांच्या काळात आम्हाला इनामामध्ये मिळालेलं आहे.
बर. अरे वा.
तर इनामात मिळत असताना तो इनाम का मिळाला आहे, त्याचं नेमकं कारण असं आहे की आम्ही मूळचे कळवात आहोत.
बर, म्हणजे काय?
कळवात म्हणजे कलावंत.
बर.
ह्या एरियाचं नाव सुद्धा नगरपालिकेमध्ये रेकॉर्डला तुम्ही पाहताल तर ह्या कळवात आले म्हणून रेकॉर्डला नाव आहे.
अच्छा.
हे आमचा वारसा आहे या एरियाला.
बर.
दुसरी गोष्ट अशी, कळा त्या शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे नृत्य व्हायचं, आमचे बाबा आजोबा ते आम्हाला सांगत होते की आम्ही आम्ही हा लहानपणी प्रश्न केलेला आहे आमच्या घरच्यांना, वरिष्ठांना, की आपण रेकॉर्डला कळवात नाव का आहे, तर त्यांनी आम्हाला ह्या गोष्टीचा उलगडा केला आहे की आपण मूळचे कळवात आहोत.
अच्छा. बर.
तर कळवात म्हणजे कोणतं? कलावंत.
बर.
आणि कलावंत म्हणजे काय बाबांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आमच्या वडिलांचे आजोबा किंवा पणजोबा, आजी पणजी जी आहे ती राजे वगैरे असं कुठून थकून वगैरे आले किंवा युद्धातून आले किंवा गड चढून आले तर त्यांचं एक विरंगुळा म्हणून बघा पूर्वीच्या काळामध्ये नृत्य केली जात होती.
बर. अच्छा. येस, बरोबर.
तर ते आमच्या आजी पणजी ते नृत्य करत होते, त्याचा वसा आणि वारसा आमच्या खानदानाला, पिढीला आहे आणि तो आमच्या अमरीनच्या रूपातून आम्हाला जाणवलेला आहे लहानपणी.
नक्कीच.
आणि तिची आवड पाहता तिला आम्ही ह्या गोष्टीला खूप तिला ताकद दिलेली आहे. आणि आजोबा आमचे त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात दानपट्टा चालवत होते, असं आमच्या वाडवडिलांकडून आम्ही ऐकून आहोत.
अरे वा, छान. आपल्या लेकीकडून अजून मोठं कोणतं स्वप्न हवंय तुम्हाला, काय सांगा?
आता ती ज्या क्षेत्रामध्ये आहे त्या क्षेत्रामध्ये तिला मी नक्कीच संधी देणार आहे. ज्या ज्या ठिकाणी तिला योग्य संधी मिळेल, शासनाकडून आता तिला सर्टिफिकेट वगैरे मिळत आहेत, तर आमची अपेक्षा आहे की तिला कुठंतरी सांस्कृतिक विभागामध्ये तिला एखादा जॉब मिळावा, तिच्या एवढे दिवस केलेल्या मेहनतीचं काहीतरी चीज व्हावं, ही आमच्या दोघांची मनापासून इच्छा आहे.
ओके,
आणि तिला तिच्या पायावर उभं राहण्याची संधी मिळावी हीच प्रार्थना आहे.
नक्कीच. लेकीने आपल्या अमरीनने कष्टाचं चीज केलं, काय वाटतंय, काय सांगाल?
नमस्ते. खरं तर मी सांगते, तिला हा ही जी आवड आहे ही लहानपणापासूनच आहे.
बर.
लहानपणापासूनच घरात ही डान्सिंग वगैरे करणं, हे करणं हे तिचं चालूच असायचं सतत. तर मी तिच्या वडिलांना बोलले की तिला ही खूप मोठी आवड आहे, तर तिला आपण कुठेतरी एखादा क्लास लावू, काय करू. तर ते बोलले माझा एक मित्र आहे, त्याच्यापाशी आपण तिला क्लास लावूयात.
बर.
मग ते क्लास तिला लावला आम्ही आणि त्यातून ती पुढं ती जी काय आहे कला ती दाखवत गेली आणि त्यात ती यशस्वी होत गेली आणि तिला आम्ही तिच्या कलेला वाव दिला आणि त्यातून तिनं भरारी घेतलेली आहे.
लेकीच्या आवडीविषयी काय सांगाल?
आवडीविषयी म्हणजे कसं आहे, ती कॉलेज करून घरचं कामसुद्धा पूर्ण करते आणि तिला जी आवड आहे ते सुद्धा ती पूर्ण करते.
बर. बर.
मी दुकानावर जरी असली तरी ती घरात सुद्धा पूर्ण काम करते. आमचा जो व्यवसाय आहे तो वडापावचा स्टॉल आहे आणि त्यात तिथं मी दिवसभर असते आणि ही घरी कॉलेज बघून ही घरचं ती घरचं करते ती.
हां. बर.
त्याच्यामुळं काय ती जी करल ती आम्ही तिला वाव देत असतो.
तिच्या या उज्ज्वल भविष्यासाठी महाराष्ट्र न्यूज मराठीच्या खूप खूप शुभेच्छा. प्रशांत थोरवे, MaharashtraNewsMarathi, वाई.